नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठा गौरी कनिष्ठा गौरी म्हणजे नेमक्या कोण, काय आहे ज्येष्ठा गौरी पूजनाची कथा हे जाणून घेऊया. समुद्रमंथन या पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून हलाहल विषानंतर श्री लक्ष्मी आणि तिची ज्येष्ठ बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री लक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी या दोन बहिणी म्हणजे जणू नाण्याच्या दोन विरुद्ध बाजूच. परंतु लक्ष्मी सोबतच तिची ही थोरली बहीण अलक्ष्मी देखील पूजनीय आहे. लिंग महापुराणानुसार आणि पद्मपुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून ही प्रथम आली म्हणून हिला ज्येष्ठा हे नाव मिळाले. श्री विष्णूंनी अलक्ष्मीला दिले होते हे तीन वर. या संदर्भात एक प्राचीन आख्यायिका अशी आहे की जेव्हा समुद्रमंथनातून एकामागोमाग एक रत्ने बाहेर येत असताना श्री लक्ष्मी हे रत्न प्रकट झाले, त्या क्षणी साक्षात भगवान श्री विष्णूंनी लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. परंतु आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने श्री विष्णूंना सांगितले. श्री विष्णूंनी अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वी ब्राह्मणासोबत लावून दिला. पद्मपुराणानुसार, ब्रह्मखंडानुसार लक्ष्मी देवीचा श्री विष्णूंसोबत विवाह होण्यापूर्वी ज्येष्ठा देवीचा विवाह उद्वालक ऋषींशी करावा लागला. लिंग महापुराणानुसार अलक्ष्मीचा विवाह दुस्सह नावाच्या मुनिब्राह्मणाशी केला होता. विवाहानंतर अलक्ष्मीच्या उपद्रवी वर्तनामुळे व अवगुणांमुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी एका अश्वत्थ म्हणजे पिंपळ झाडाखाली जाऊन रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची सगळी हकीकत ऐकून घेऊन त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर दिले. पहिला वर असा, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर म्हणजे शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने दुःख पीडा देऊ नये. तिसरा आणि महत्त्वाचा वर म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. तेव्हापासून ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते.